नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण Mhaswad नगरीमध्ये आहोत आणि Mhaswad नगरीमध्ये अन्नपूर्णा हॉटेल या ठिकाणी आपण आलो आहोत आणि या अन्नपूर्णा हॉटेलचे मालक वनवे काका यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत. चला तर जाणून घेऊया या अन्नपूर्णा हॉटेलची त्यांनी उभारणी कशा प्रकारे केली. नमस्कार काका, प्रथमतः आपली ओळख करून द्या.
माझं नाव आहे बाळासाहेब गंगाराम वनवे, राहणार Mhaswad.
ही अन्नपूर्णा हॉटेलची तुम्ही उभारणी केली, त्या उभारणीची संकल्पना कोणाच्या माध्यमातून केली?
नाही, हे हॉटेल चालू करण्याच्या अगोदर एक किरकोळ किरकोळ व्यवसाय मी करत करत असं एक घरगुती डबे चालू करावे असं एक मला जिल्हा परिषद शिक्षक 2-3 होते, त्यांनी म्हणले की एक हॉटेल चालू करा, घरगुती खानावळ चालू करा, आम्हाला जेवण चांगलं म्हसवडमध्ये भेटत नाही. म्हणून एक फलटणचे तांबे, सोनमुळे, कदम असे शिक्षक होते. त्या शिक्षकांनी सांगितले चालू करा. मग त्यांनी 3 डबे चालू झाले माझ्याकडे 2001मध्ये. त्यानंतर हळूहळू असं करत करत त्या शिक्षकांनी बी सहकार्य केलं की कस्टमरला कस्टमर असे डबे वाढवले गेले. मग माझे डबे जवळजवळ 6 महिन्यामध्ये 80, 90, 100 डबे झाले. त्यात आम्ही घरगुती दोघं नवरा बायको, तिनं चपात्या करायच्या, भाज्या बनवायच्या, मी पोच करायचं, घरी आले तर त्यांना जेवण द्यायचं. असा हा आमचा सुरुवातीचा प्रवास सुरू झालेला आहे.
तर काका मला सांगा, या छोट्या मोठ्या व्यवसायातून तुम्ही जे खानावळ चालवत होता पूर्वी आणि त्यानंतर तुम्ही खानावळ चालवत चालवत ही अन्नपूर्णा हॉटेल चालू केलं आणि ह्या हॉटेल चालवताना किंवा तो छोटा मोठा व्यवसाय करत असताना अशा कोणत्या तुम्हाला अडचणी आल्या त्या तुम्ही आमच्या झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये मांडू शकाल?
असं व्यवसाय करत असताना भरपूर अडचणी येत असतात. ह्या अडचणीवर मात करण्यासाठी आपण प्रयत्न केलेच पाहिजे. अडचण आली तर पुढे गेलेच पाहिजे. पण असं करत असताना एक परत मला एक सुचलं, ह्याला आपले घरगुती खानावळ आहे, हेच खानावळ जर आपण गावात जर घेतली तर गावातील लोक आपल्याला भरपूर सहकार्य करतील. खेड्यागावातील लोकात Mhaswad परिसरामधील लोकांना हे स्वाद मिळण्यासाठी आपण एक घरगुती डबे करत करत असताना पण गावात अन्नपूर्णा खानावळ चालू करावा असा विचार होता. आणि ते मी 2007 म्हणजे 2007ला मी चालू केले. आणि मला इथल्या म्हसवडमधल्या Mhaswad परिसरातील लोकांनी बारावाड्या खेड्यापाड्यातील लोकांनी इतकं भरभरून सहकार्य केलं की 2007 ते 2020पर्यंत मी आज तागायत मागं पुढं बघितलं नाही, पण इतकं भरपूर सहकार्य त्या लोकांनी केलं आणि त्यांना सामान्य लोकांना पाहिजे असं ह्या पद्धतीने मी जेवण त्यांना दिलं.
आणि तेच देत असताना 2020ला कोरोनाचा काळ आला. त्या पिरियडमध्ये आमचं हॉटेल तिथं थोडं थांबलं, म्हणजे पूर्णच थांबलं गेलं. मग परत विचार केला की आपण आता गावाच्या बाहेर निघायला पाहिजे. म्हणून मी बाहेर निघायला पाहिजे, तर मी बाहेर एक जागा घेतली आणि त्या जागेमध्ये मी एक असं एक भव्य दिव्य इमारत उभी करून त्यामध्ये माझं हॉटेल अन्नपूर्णा हा व्यवसाय परत पुन्हा उभारीस आणला. आणि या ठिकाणी मला अजून म्हसवड पूर्ण परिसरातील आणि सातारा जिल्ह्यामधील सर्व लोकांनी आज तागायत माझ्यासाठी लोक जेवाय येतात. आणि पहिले जे क्वालिटी होती ती आजपर्यंत मी त्यांना क्वालिटी देतच आहे. आमच्या अन्नपूर्णा हॉटेलमध्ये सर्व पदार्थ रिफाईंड तेलामध्ये मिळाले जातात. काजू करी, पनीर मसाला, व्हेज, नॉनव्हेज सर्व थाळ्या आमच्याकडे उपलब्ध आहेत. आणि आमच्याकडे सर्वसामान्य लोकांच्यासाठी एक मिनी कार्यालय छोटं मी उभारलेलं आहे. त्या कार्यक्रमासाठी साखरपुडा, ढवळ जेवण, बारसं, मीटिंग हॉल, वाढदिवस हे मोठं एक छोटे मोठे लोकांच्यासाठी आमच्या कार्यालयामध्ये चालू होतात, कार्यक्रम होतात.
काका, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मला या अन्नपूर्णा हॉटेलची संकल्पना समजली, त्याचबरोबर तुम्ही कोणत्या प्रकारच्या अडचणींना सामना केला हे सुद्धा समजलं. परंतु या अन्नपूर्णा हॉटेलमध्ये अजून काय सुखसुविधा मिळतील, काय सांगाल त्याबद्दल?
आता आम्ही हॉटेलमध्ये आता मिनी कार्यालय केलेलंच आहे आणि जेवणाची उपलब्ध आमच्याकडे भरपूर आहे. पण आता आमची इथून पुढं असे संकल्प आहे की इथे म्हसवडमधील परगावावरून सिद्धनाथ मंदिर आमच्या गावामध्ये आहे, त्या मंदिराचे दर्शन घेण्यासाठी बाहेरून येणारे लोक आहेत, ह्यांचे राहण्यासाठी सोय उपलब्ध थोड्या पैशामध्ये उपलब्ध व्हावी यासाठी आम्ही एक 8-9 खोल्या लॉजिंगच्या काढणार आहे.
अशाच प्रकारे आपल्याला वनवे काकांनी त्यांचा पूर्ण प्रवास सांगितला. परंतु ह्या अन्नपूर्णा हॉटेलमध्ये जे स्वादिष्ट आणि चविष्ट जेवण खायला मिळतं, अशा पद्धतीने आपल्याला त्यांचं एक छोटंसं मत डोंबे साहेबांकडून आपण जाणून घेऊया.
मला तर असं सांगायचं आहे, खरोखर या वनवे सरांनी बिकट परिस्थितीतून सगळा आपला आयुष्याचा प्रवास केलेला आहे. सुरुवातीला सुशिक्षित बेरोजगार योजनेतून त्यांना मी स्वतः लक्ष घालून 70,000चं प्रकरण स्टार्टला मी स्वतः करून दिलं होतं, धडपडी व्यक्तिमत्व म्हणून. परंतु त्यांच्या कर्तृत्वावर दरोड भरारी घेऊन त्यांनी आज जनमत चांगलं कमवून लोकांच्या प्रेमळ भावना निर्माण करून आज व्यवसायास गती जे त्यांना मिळालेली आहे आणि त्यांच्या आई वडिलांचा आशीर्वाद, संतती त्यांची चांगली आहे, आज्ञाधारी आहे आणि या सगळ्यांची कृपा म्हणजे नम्र झाला भूतारी येणे कोंडिले अनंता. सगळ्याशी आदरानं प्रेमानं नमस्कार करून वागणारं हे कुटुंब आहे, हे व्यक्तिमत्व असं आहे. पण गर्व कशाचा नाही, अहंकाराचा वारा न लागू माझ्या विष्णू असा, याप्रमाणे या व्यक्तीला गर्व नाही. अगदी जवळून मी या व्यक्तीचा अभ्यास केलेला आहे आणि रिजनेबल दरात सगळं असतं. एखादा गरीब असेल की बा वनवेचा 1,500 आहे, नाही मी 5,000 रुपये देणार, बर असू द्या. म्हणजे इतकं त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर बाकी पैशाला बांधलेले आहेत, स्वार्थाला बांधलेले आहेत. इथं वेगळं पण एवढंच दिसतं की आणि चवीच्या बाबतीत बोलायचं म्हणलं जिभेवर रेंगाळ अशी चव आहे. कुठली वस्तू खावा, बाजरीची भाकरी घ्या, पापड घ्या, लोणचं घ्या, भाज्या घ्या. मी स्वतः 7 ते 8 वेळा इथं जेवलेलो आहे, तो आस्वाद मी घेतलेला आहे. आणि परवडेबल असं इथं दर असतात आणि त्यांचा जो प्रामाणिकपणा स्वभाव आहे, सांगायचं म्हणजे विशेष वाटतं की एवढ्या धडपडीतून त्यांनी मुलाला शिकवलं, घडवलं आणि हॉटेल व्यवसायाचा कोर्स पूर्ण करून दिला. आणि यात भागीदार म्हणजे प्रत्येक पुरुषामागे एक स्त्री, तिचा आशीर्वाद लागतो. त्यांच्या पत्नी सौ माया या स्वतः तिथं चपात्या करताना आम्ही कितीतरी वेळा बघायचो गावात खानावळ असताना. आणि एक कोणाला वाईट बोलणे नाही, आपल्या कामात त्या सदैव व्यस्त असायच्या. आणि सहचारिणी जर चांगली असेल पुरुषाच्या आयुष्यात तर पुरुषाचा खऱ्या अर्थानं उद्धार होतो. भविष्य काळात त्यांना परमेश्वर चांगली गती देवो आणि गोरगरिबांना त्यांनी उपाशी न ठेवो, एवढीच सामाजिक कार्यकर्ता या नात्यानं माझी विनंती आहे. एवढंच मला सांगायचं आहे. आणि झुंजार न्यूज महाराष्ट्र या इथं भेट दिली त्याबद्दल त्यांना धन्यवाद.